नमस्कार, मी पल्लवी, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते पुन्हा एकदा My Own Worldमध्ये. तर सर्वांना सर्वात आधी गुड मॉर्निंग. आणि आजचा व्हिडिओ हा आहे की कालच्या व्हिडिओमध्ये आपण जे पाहिलं की बॉक्स वगैरे, तर ते सर्व बॉक्स मी आज आवरणार आहे. त्यात काय चांगलं, काय ठेवायचं, काय टाकून द्यायचं, ते सगळं बघणार आहे. तर तोच व्हिडिओ मी आज बनवणार आहे. पण त्याआधी भरपूर अशी कामं आहेत. जेवण बनवायचं आहे, स्वयंपाक करायचा आहे, सॉरी, स्वयंपाक जेवण एकच झालं त्यासाठी सॉरी. भांडे, जेवण आणि कपडे धुवून टाकणे, कारण की वॉशिंग मशीन अजून लावलेली नाही. वॉशिंग मशीन लावण्यासाठी प्लंबर बोलवावं लागणार आणि आता ते संडेशिवाय होणार नाही, त्यामुळे कपडे हातानेच धुवावे लागणार. तर जेवण, भांडी आणि कपडे हे तीन कामं झाल्यानंतर मी बॉक्सचं सामान घेणार आहे काढायला. तर चला. तर आमचं आवरलेलं आहे आता काम आणि आता आम्ही काढणार आहोत बॉक्स. पण त्याआधी आमच्या इकडे पडत आहे पाऊस आणि तो पाऊस आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत.
आम्ही पाऊस येतो.
ओळखू येते की नाही माहिती नाही. हां, इथून पण थोडा थोडा पाऊस लागत आहे.
आम्ही पाऊस लागते, मशीनचे कपडे टाकायचा.
<laughs> तर ते त्याचं ब्लॉगिंग येते. तर आमचं काम आता झालेलं आहे आणि आता आम्ही आवरणार आहोत.
हां.
काय आवरणार आपण आता?
बॉक्स.
बॉक्स, येस, आम्ही आता आवरणार आहोत बॉक्स. तर सर्वात आधी आम्ही हा बॉक्स घेणार आहोत आणि ह्या गार्बेज बॅग पण घेऊन ठेवल्यात मी, ज्या विनाकारण वस्तू आहेत त्या यात टाकायच्या. Okay, start. Okay.
Yes. Look at this.
हे होतं आमचं मिक्सर. वेट विराज.
हे आम्ही शेक. हे आम्ही शेक.
काय कमी नाही आहे. हे आहे आम्ही हळद आणि आम्ही ही हळद चेन्नईहून आणलेली आहे. चेन्नईहून म्हणजे घरून आईनेच दिलेली होती, पण तिथून सांभाळून मी घेऊन आली इकडे परत.
हे
किसनी, काय बोलतो त्याला?
किसनी.
येस, किसनी.
हे हे.
ओके, ती साईडला ठेव. काही ग्रोसरी आहे डब्यामध्ये आणि डब्बे एकदा बाहेर काढून घेणार आणि नंतर त्यात चेक करणार काय काय ग्रोसरी आहे. तर तूर डाळ दिसते यात.
आणि हे कॉफी.
यात पण काहीतरी आहे.
हे कॉफी.
ही कॉफी नाही, हे काय हर्बल टी.
Herbal tea.
विराजचे बाबा घेतात ही हर्बल टी.
हा बॉक्स
हा बघ.
हे कामी नाही. आणि हो, हे आहे काय बोलतो याला, बांबूचे जे आपण किचन वगैरे साफ करतो ना, त्या किचनसाठी हे खूप उपयोगी आहे. तर याचा व्हिडिओ मी नंतर बनवेन. हे बॉटल क्लीन करण्यासाठी थोडक्यात. हे पण हळद
हे पण आला ते.
मेथी. एवढे डबे मी काढत तर आहे, पण आता ठेवायचे कुठे ते माहीत नाही. आता एक सेपरेट रॅक लावावं लागणार, काय करणार, तर समोरचा प्लॅन बघावं लागणार काय तर. मेथ्या.
हे शेक माझं शेक.
हा विराजचा शेक आहे? नाही, तुझा नाही, बाबाचा आहे.
माझं.
हे इडलीचे तांदूळ होते, खराब झाले आता यातले. बरं झालं थोडेच होते. त्याचं झाकण हरवलेले. हा रिकामा डब्बा आहे. हा विराजच्या जुन्या स्कूलचा जुना टिफिन बॉक्स. वेट विराज. हे तळीव पदार्थ आम्ही तिकडून घेऊन आलेलो आहोत. What is this? Chia seeds. काय चिया सीड्स?
Yes. Oh.
अजून काय आहे? हे आईस क्यूब.
Yes, I
ice क्यूबचा tray थोडक्यात फ्रीजमधला. मिल्टनची water bottle.
माझा.
Yes, it's yours. यात मिरे आहेत, मिरे, मिऱ्याचा डब्बा या. ये finally, what is this?
Pancake.
काय बनवतो आपण यात?
पॅनकेक.
पॅनकेक.
हा.
हा पॅनकेकचा पॅन आहे. आणि जसं चेन्नईवरून आलो आम्ही, कधीपासून आलो, हां मेपासून, तर मे जून 2 महिने गेले, आमच्या विराजनं पॅनकेक खाल्लेला नाही. आता फायनली आम्हाला पॅनकेक सापडलेला आहे, तर आम्ही छानपैकी पॅनकेकचं पावडर आणू, घरी पॅनकेक बनवू. विराज खूप दिवसांनी Pancake खाणार.
Say bye, Mom.
What is this Viraj?
I don't know.
Okay, I will see it. सुकी मिरची.
छोटी मिरची.
छोटी आणि सुकी मिरची.
Say bye.
हे घ्यायचं नाही, हे काम नाही आपल्या.
हे कामी नाही.
या
मी काम आहे का ते?
हे चहा घेण्यासाठी काम आहे. चहा बनवायचं पातेलं. न्यू न्यू डब्बा. डब्बा नाही, भरणी आहे.
माझं
ही भरणी 88 रुपयाची. काय आहे काय माहिती. कशांमध्ये काच काच टाईप दिसते, पण हा काच नाही, प्लास्टिक आहे.
हे पाहिजे.
हे मोस्ट इम्पॉर्टंट होतं, कारण की किटली काढलेली आहे आणि हे झाकण तिचं नव्हतं. पण आता बरं झालं झाकण पण भेटलं. हां, हा बॉक्स पाहिजेत. हे पण उपयोगी नाही, हे पण उपयोगी नाही, हे पण नाही. फायनली आमचं इडली पात्र सापडलेलं आहे. यात पण भरपूर गोष्टी आहेत, पॅक करून ठेवलेल्या.
मी दाखवू का?
पोहे आहे, चटणी मी राहू देत, असू दे सध्या तर. आणि मी स्टॅपलर मारून ठेवलेले आहे सर्व, त्यामुळे ते खराब होणार नाही. याची सगळी दक्षता घेतलेली होती मी, काळजी. पण इडली पात्र पण पाहिजे. हे काय घासणार नाही आहे. आणि आमचा बॉक्स रिकामा झालेला आहे. There is nothing inside.
संपली. हे संपली.
Yes, संपली. अजून हा एक बॉक्स बाकी आहे. यातल्या वस्तू बघायच्या. तर आम्हाला हेल्प करायची आहे आईला.
आहे का काम आहे का टीचर?
हो, आहे आहे. हां, हे सर्व यात टाकायचं.
इथे काम आहे.
हां, यात अजून वस्तू आहेत, पण त्या जास्त कामी नाही आहेत म्हणून त्या हे बाहेरचं आत टाकायचं आहे.
मग मला
त्याला हेल्प करायला एवढं मज्जा येते. अरे बाळ ऐक, हे जे खालचं सामान आहे ना ते यात यात टाकायचं. हे असं do like दिस. हे सगळं सामान यात टाकायचं.
दाखवू.
हां, टाक. आणि हे जर मोठं झाल्यानंतर जर याला काम सांगितलं ना, अजिबात ऐकणार नाही. हळू टाक, हळू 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 हळू, प्रेमानं. Be careful. असं असं सामान टाकतात.
सांगता येते का?
हो, टाकता येते. Wait wait.
Okay wait, okay wait.
हे आपल्या उपयोगी आहे.
मग हे
ते पण टाकून दे. दोन दोन बेलने काय करणार आपण?
हे
ते ते पण टाक. ते पण काय उपयोग नाही.
हे
नाही, ते नाही टाकायचं.
हे काय आहे का?
हे टाकून दे.
हा.
टाक.
आणि हे का?
हां, ते पण टाक. कोण म्हणतं फक्त मुलीच काम करतात? हे बघा, आमचा विराज पण काम करते.
हे
हां, ते पण टाकून दे. त्याला मी काही पण काम करू, त्यासोबत येऊन काम करू लागायचं असते, हेल्प करायची असते.
मग हे
ओके, सध्याच टाक. हां, टाक.
हे
हां, सर्व टाक. या साईडचं जेवढं पण आहे तेवढं सर्व टाक. तो हेल्प करतोय. ओके.
आता हे जे विनाकारण भांडे आहेत, मी सर्व भांडे मी नेऊन विकणार आहे. आता आमचा राहिलेला आहे फक्त वन बॉक्स आणि त्यात आम्ही बघणार आता. हां, आम्ही रेडीच आहेत बघा. कुठे रे, कोणता बॉक्स राहिला काढायचा? हां हां, तो वाला बॉक्स राहिला आमचा काढायचा, तर आम्ही तो बघणार.
हे.
एक्साइटमेंट पहा पोराची एक्साइटमेंट किती आहे.
आता टाकू?
थांब बघू देत, थांब बघू देत. ते उपयोगी नाही, उपयोगी नाही.
हं?
हा आहे कपाचा सेट आणि हा कपाचा सेट मी तेव्हापासून सामावून ठेवलेला आहे. चेन्नईला घेतलेला आहे मी, चार वर्ष झाले असतील. थोडं व्यवस्थित आहे बाळा.
हे बाय ना.
हां, ते हे खाली असं जे उपयोगी नाही ते खाली ठेवून द्यायचं. ओके. तर यातलं आता जे कामाचं सामान आहे समजा, ते सामान मी या डब्यात भरणार, कारण की एवढं सामान एकदा क्लीन करून लावणं होणार नाही माझ्याच्यानं.
ग्रीन कलरला.
त्यामुळे मी रोज थोडं थोडं क्लीन करून व्यवस्थित ते सामान कुठं ठेवायचं काय ठेवायचं हे प्लॅन करणार. आणि जे उपयोगी नाही, समजा हा ज्या छोटा प्रोटीनचा डब्बा झाला किंवा त्या साईडला बोर्ड ते झाले, तर ते मी सगळं एका डस्टबिनमध्ये टाकणार आहे, डस्टबिनच्या बॅगमध्ये टाकणार आहे आणि ते टाकून देणार आहे.
हा टाकून देणार आहे.
आणि यात पण आम्ही जे एक्स्ट्राचे भांडे आहेत ते भरलेले आहेत. आणि त्यात अजून हे जे दोन डबे दिसत आहेत हे वाले, ते अजून बघायचे बाकी आहेत. त्यात अजून तो काही नाही, दुसरं काय, फक्त ग्रोसरीच असणार आहे, तर ती पण एकदा बघून घ्यावं लागणार. तर 4 बॉक्स होते आणि त्या 4 बॉक्समधले आम्ही हे 2 बॉक्स तयार केलेले आहेत. तर दोन्हीतही चांगल्याच वस्तू आहेत, पण यात मी ज्या डेली यूज करू शकते त्या वस्तू आहेत स्वयंपाकातल्या, आणि ह्या त्या वस्तू आहेत ज्या एक्स्ट्रा आहेत. ती शेगडी सोडून बरं का, काय बोलणार तिला, इंडक्शन, हां इंडक्शन सोडून. तर एक्स्ट्राच्या ज्या कढई असतील, पातेले असतील, जे काय असेल ते यात आहे. आणि हे मोजकंच डेली यूजसाठीचं सामान आहे. आणि त्यात अशा डाळी वगैरे ठेवायचे डब्बे जास्तीत जास्त आहेत. तर त्यासाठी आता मी किचनमध्ये म्हणजेच हे जे आहे यात आता मी हे काढून एकदा सर्व डब्बे वगैरे घासून झाले की ते सर्व डब्बे टाकून, डब्यात टाकून डब्बे यात ठेवून बघणार. जर सर्व डब्बे बसले तर ठीक आहे, नाहीतर मग काहीतरी नवीन उपाय सुचवावा लागणार किंवा करावा लागणार. देखेंगे आगे आगे क्या होता है. तर फायनली आजचं काम झालेलं आहे, आजचा व्हिडिओ शूट झालेला आहे आणि आज मी काय काम केले ते त्यात दाखवलेलं आहे. आणि तुम्ही तो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी तुमचे खूप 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 आभार. आणि हो, इथून समोर जे व्हिडिओ येणार ते पण असेच बघत राहा आणि याच्या आधी जे व्हिडिओ बनवलेले आहेत ना ते पण असेच बघत राहा. ओके. तर आता मी त्या सामानाचं जे सामान वेगळं काढले त्या सामानाचं मी काय करणार आहे, त्यासाठी रॅक घेणार आहे, कपाट घेणार आहे की ते सर्व सामान ट्रॉलीमध्ये, किचनच्या ट्रॉलीमध्ये बसणार आहे, ते सर्व व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तोपर्यंत सोबत राहा, व्हिडिओ बघत राहा आणि जमलंच तर कमेंट पण करा. आणि अजून काय, अजून एकदा thank you माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. आता भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.